नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आणि अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर माहिती बघणार आहोत. संवाद संवाद लेखन. तर विषय आहे आपल्याला दिलेला आहे, शिशु दूध पित नसेल तर हाताने दूध कसे काढावे याबाबत संवाद लिहा. तर एखादी माता आहे आणि ती सांगते की तिच्या घरी गेल्यानंतर की तिच्या तिला दूध येत नाही आहे आणि तिचं बाळ दूध पित नाही आहे. तर तिचं जे दूध आहे ते आपल्याला कसं काढायचं स्तनातून, आपल्याला तिला शिकवायचं आहे की तिने ते दूध कसं काढायचं आणि आपल्या बाळाला ते दूध पाजायचं. तर हे आपल्याला एक संवाद तिच्याशी साधायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला मातेच्या घरी गेल्यानंतर तिथले जे माता आहे किंवा लोकं आहे त्यांच्या घरातले, त्यांच्याशी आपल्याला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. मातेच्या घरी गेल्यावर अभिवादन करावे. घरात जाताना हात व पाय धुवून जावे. आपण जेव्हा पण आपल्या ज्या गृहभेटी आहे त्यामध्ये मातेच्या घरी जाताना जिथे लहान मूल आहे मूल आहे H B N C visit आहे, तिथे आपण हात पाय स्वच्छ धुवून जात असतो. तर घरात जाताना हात व पाय धुवून जावे. तसेच गृहभेटीला गेल्यावर प्रथम नवजात शिशूच्या घरी जावे. जेव्हा आपण गावात गृहभेटी करायला जात असतो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम आपली गृहभेट जिथं शिशु आहे त्या घरी करायची आहे. घरी गेल्यावर माता व बालकाबाबत विचारणा करावी. घरी गेल्याबरोबर त्यांना अभिवादन करायचं आहे आणि माता आणि त्या बाळाबद्दल, शिशुबद्दल आपल्याला घरातील लोकांना विचारायचं आहे. शिशु जर दूध पिऊ शकत नसेल तर आशाने आईला धीर द्यावा. आईला हाताने दूध कसे काढावे याबाबत सुसंवाद साधावा. तर ते जे शिशु आहे ते जर दूध पिऊ शकत नसेल तर आपण ती जी माता आहे तिला धीर द्यायचा आहे. त्यानंतर पॉईंट आहे दोन, मातेला हात साबण लावून पाण्याने स्वच्छ धुण्यास सांगावे. वाटल्यास स्तनांना काही मिनिटे शेक देण्याबाबत संवाद साधावा. तर जी माता आहे जिला तिच्या स्तनातून दूध काढायला आपल्याला सांगायचे आहे तर तिला तिचे जे हात आहे ते स्वच्छ पाण्याने साबण लावून धुवायला सांगायचे आहे आणि जे स्तन आहे त्यांना काही मिनिटे शेक द्यायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर आहे नंबर तीन, स्तनाची स्तनाग्राच्या दिशेने हळूवार मालिश करण्याबाबत हाताने वर्तुळाकार पद्धतीने फिरवून मालिश करण्याबाबत तसेच मालिश करताना हातांना काखेकडून स्तनाकडे न्यावे, यामुळे स्तनाच्या सर्व भागात मालिश होईल याबाबत मातेशी संवाद साधावा. तर आपल्याला तिला स्तनाची मालिश करताना स्तनाग्राच्या जे स्तन स्तनाग्र आहे तिचे ते त्या दिशेने हळूवार मालिश करण्याबाबत, वर्तुळाकार पद्धतीने फिरवून मालिश करण्याबाबत तिच्याशी संवाद साधायचा आहे. आणि मालिश करताना काखेकडून स्तनाकडे मालिश करायला तिला सांगायचं आहे. समोर वाकून स्तनाच्या खालील भागास एका हाताचा आधार देण्यास सांगावे. म्हणजे समोर असे खाली वाकायचे आहे आणि स्तना जे खालील भाग आहे त्याला हाताच्या साहाय्याने आधार द्यायचा आहे. तसेच दुसऱ्या हाताचा अंगठा आहे व बोटाने स्तनाच्या समोरच्या भागाला पकडण्यास मातेला सांगा. हात स्तनाग्राच्या वरच्या भागावर ठेवण्यास आणि दोन बोटांना स्तनाग्राच्या खालील समोरच्या भागावर ठेवण्यास सांगावे. तर अशा प्रकारे आपल्याला मातेला, ज्या बाळाला दूध माता येत नाही आहे, तर तिला दूध पित नसेल तर हाताने दूध कसे काढायचे हे आपल्याला सांगायचे आहे. तर तिला असे समोर वाकायला सांगायचे आहे. त्याच्यानंतर वाकल्यानंतर एका हाताने स्तनाला असा आधार द्यायचा आहे आणि दुसरा जो हात आहे त्या हाताच्या आधार देण्यास सांगायचा आणि दुसरा जो हात आहे हाताचा अंगठा व बोटांनी स्तनाच्या समोरच्या भागाला पकडण्यास मातेला सांगायचं आणि वरच्या भागावर स्तनाग्राच्या वरच्या भागावर ठेवण्यास आणि दोन बोटांना स्तनाग्राच्या खालील समोरच्या भागावर ठेवण्यास सांगावे. स्तनमंडलाखाली दाब देण्यास आणि त्यानंतर स्तनाच्या समोरच्या भागाला दाबून स्तनात समा जमा झालेले दूध काढण्यास शिकवावे. तर जे स्तनमंडल आहे त्याखाली दाब द्या देण्यास सांगायचं आहे मातेला आणि त्यानंतर स्तनाच्या समोरचा जो भाग आहे त्याला दाबून स्तनात जमा झालेले दूध काढण्यास मातेला शिकवायचे आहे. जोपर्यंत दूध निघणे सुरू होत नाही तोपर्यंत अंगठा व तर्जनी हे वारंवार दाब देण्यास आणि सोडण्यास सांगावे व हे दूध एका स्वच्छ पेल्यात कसे जमा करायचे याबाबत मातेशी आपल्याला संवाद साधायचा आहे. तर जोपर्यंत दूध मातेच्या स्तनातून निघत नाही तोपर्यंत अंगठा व तर्जनीने वारंवार दाब देण्यास मातेला सांगायचे आहे. वारंवार केल्यानंतरच जे स्तन आहे त्या कोशिका आहे त्यामधून दूध निघणार आहे आणि दूध जे काढलेले दूध आहे ते स्वच्छ पेल्यामध्ये कसे जमा करायचे त्याबाबतसुद्धा मातेसोबत आपल्याला बोलायचे. अंगठा व बोटाला स्तनाग्राच्या सभोवताल फिरविले की त्यामुळे सर्व कोशिकांमधून दूर बाहेर दूध बाहेर येईल. अंगठा आणि जे बोट आहे त्या बोटाने स्तनाग्राचा जो सभोवतालचा भाग आहे त्याला त्याच्या भोवताल मातेला सांगायचं की त्याच्या भोवताल तुला फिरवायचं आहे आणि जेव्हा ती ही वारंवार क्रिया करेल तेव्हा ते कोशिकांमधून दूध बाहेर येईल. दुसऱ्या स्तनातील दूध काढण्यासाठी सुद्धा अशाच अशीच वरील पद्धत मातेला करण्यास सांगायची आणि तिच्याशी संवाद साधायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मातेला शिकवायचं आहे की दूध जर शिशु पीत नसेल तर दूध हाताने कसे काढायचे त्याबाबत तिच्यासोबत संवाद साधायचा आहे आणि तिला ते दूध कसे काढायचे ते सुद्धा आपल्याला सांगायचे आणि त्याच्यानंतर ते दूध जमा कसे करून ठेवायचे आणि बाळाला कसे ते पाजायचे हे सुद्धा मातेला सांगायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आशाविषयी माहिती पाहण्यासाठी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, परत भेटू आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, जो आपला एक अतिशय महत्त्वाचा भाग राहिलेला आहे, म्हणजे स्तनाची तप तपासणी कशी करायची. तर या विषयावर आपला लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.